नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. आज आपण उपस्थित आहोत DARWHA तालुक्यातील मानकी आंबा या गावी आणि आपण माझ्यासोबत पाहू शकता, माझ्यासोबत हे मराठी चित्रपटातील कलाकार जनार्दन राठोड उपस्थित आहे. जनार्दन राठोड हे आपल्या परिचयाचे असतीलच. जनार्दन राठोड हे आपल्या यवतमाळ जिल्ह्यातीलच आहे आणि त्यांनी काजू या चित्रपटात काम केलेलं आहे, तशाच विविध चित्रपटात सुद्धा काम केलेलं आहे. सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
खूप खूप धन्यवाद सर. THE बहुजन आभारचे मी मनस्वी आभार मानतो.
तर आपण पाहू शकता, जनार्दन राठोड यांनी काजू या चित्रपटात काम केलेलं आहे आणि सोबतच अनेक अशा मराठी चित्रपटात आणि इतरसुद्धा चित्रपटात काम केलेलं आहे. तर सर, हा आपण पाहतो आहे काजू हा चित्रपट फार मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाला आणि आपली त्यामधील भूमिकासुद्धा चांगल्या प्रकारे गाजली. तर काय सांगाल, आपला हा चित्रपटाचा प्रवास कसा सुरू झाला, आपल्या गावखेड्यापासून आपण कशी सुरुवात केली, आपलं शिक्षण कसं झालं, या सुरुवातीपासून आम्हाला सुरुवात करायची आहे. तर कशा प्रकारची ही सुरुवात झाली, काय सांगाल?
सर्वप्रथम तर सर दोन हजार साली मी माझी पहिली कॅसेट काढली, ज्याचं नाव होतं मायारो जग्या. बंजारा गीतांची कॅसेट होती. तेव्हा सी डी खूप चालायची. तर ते कृणाल म्युझिक मुंबईला ती आली पहिल्यांदा आणि तिथूनच मला आवड निर्माण झाली की आपण मुंबई गाठू शकतो आणि चांगल्या प्रकारे या क्षेत्रामध्ये आपण नाव करू शकतो असं मला त्यावेळेला वाटलं आणि दोन हजार सालापासूनची माझी ही सुरुवात.
तर आपलं शिक्षण वगैरे आणि जन्मगाव कोणतं याविषयी सांगा ना.
माझं शिक्षण आबासाहेब पारवेकर महाविद्यालय येथे झालं आहे. बी एपर्यंत शिक्षण झालं आहे. त्यानंतर मुक्त विद्यापीठातून मी इतर शिक्षण समोरचं शिक्षण घेतलं. माझं मूळ गाव हे जांब आहे. यवतमाळपासून सात किलोमीटरवर एक खेडं आहे ज्याची लोकसंख्या जवळपास तेवीसशे चोवीसशे लोकसंख्या आहे. तर तिथे माझं माझी शेतीवाडीसुद्धा तिथे आहे, माझं राहतं घर तिथे आहे आणि तिथूनच मग सुरुवात झाली माझी या प्रवासाला.
तर आपण पाहतो आहे की काजू हा चित्रपट चांगल्या प्रकारे प्रदर्शित झाला आणि प्रसिद्धसुद्धा झाला. तर यामधली भूमिका आपल्याला कशी मिळाली याविषयी काही कहाणी असेल ते सांगा ना.
निश्चितच. खरं तर या चित्रपटामध्ये मला मुख्य भूमिकेसाठीच निवडलं गेलं होतं. त्या मुख्य भूमिकेसाठीच मला बोलावलं गेलं होतं, परंतु माझा एक दुसरा चित्रपट होता जो अकोटचा होता, तर मला तिथेसुद्धा त्या सेम डेमध्ये जायचं होतं. तर मी मी यांना नाकारलं की नाही, म माझा दुसरा चित्रपट आहे आणि मी ती त्या चित्रपटासाठी मी चाललो आहे. आणि तिथलं जे ऑडिशन देऊन आलो होतो मी, लास्ट बेंच नावाचा चित्रपट होता अकोल्याला अकोटला. तर तिथे गेल्यानंतर मग तिथे सिलेक्शन झालं. मोठी स्टारकास्ट होती त्याच्यामध्ये, त्यामुळे मला असं वाटलं की मी हा चित्रपट करण्याऐवजी तो करायला पाहिजे. पण झालं असं की त्याचं शूट लांबलं आणि खूप लांबणीवर गेलं आणि याचं शूट सुरू झालं मग काजूचं. आणि काजूचं शूट सुरू झाल्यानंतर मग डायरेक्टर साहेबांनी मला हे सांगितलं की म्हणे तुम्ही काही करा, एक भूमिका तरी याच्यामध्ये करा. तर मग माझ्यासाठी त्यांनी मुख्य जी भूमिका होती ती न ठेवता मग ती एक छोटी जी भूमिका होती त्याच्यामधली विलनची, ती भूमिका मला दिली आणि मी त्याला न्याय दिला.
तर आपण सांगितलं की डायरेक्टरने तुमची भूमिका मुख्य न ठेवता मग त्याचाच ही समतल असलेली भूमिका दिली, तर अशा पद्धतीने आपल्याला भूमिका मिळाली. तर हे संपर्क कसा झाला मग डायरेक्टरशी, कोण डायरेक्टर होते, काय होते, याविषयी सांगा.
या काजू चित्रपटाचे डायरेक्टर रोशनजी दुपारे होते आहे. आजही त्यांचा दुसरा एक चित्रपट सुरू आहे. तेव्हा त्यांनी म्हणजे आमचे चांगले संबंध असल्यामुळे आणि मी ऑडिशन थ्रू गेल्यामुळे त्यांनी
ऑडिशन कुठं झालं त्या चित्रपटाचं?
याचं ऑडिशन यवतमाळमध्येच झालं होतं आणि खरं तर ऑडिशनची डेट निघून गेली होती आणि ऑडिशन डेटनंतर मग त्यां त्यांच्या आधी जो त्यांनी जो जिव्हारी एम एक्स प्लेयरवरचा जो आहे एक वेबसिरीज आहे, त्या वेबसिरीजच्या बारा एपिसोडसाठी समजा माझं एक इन्स्पेक्टर इन्स्पेक्टर शिंदेचं कॅरेक्टर होतं जे मी केलं त्यांच्यासोबत. त्यांना ती माझी भूमिका आवडली आणि त्यांनी मग मला हे सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये विलनचं काम करू शकता आणि मग त्यांनी तो रोल मला दिला.
तर आपण सांगितलं की याआधी आपण कॅसेटसुद्धा काढल्या आणि मग याच्यानंतर आपल्याला चित्रपटसुद्धा मिळाला. तर सुरुवातीपासून जर आपलं पाहिलं तर अभिनयाची आपल्याला ही आवड कशी निर्माण झाली याविषयी काय सांगाल?
आवड तर ही कॉलेजमध्ये असतानाच नाटक वगैरे करणे, विविध नाटकात सहभाग नोंदवणे अशा प्रकारे झालं. त्यानंतर मग मी हळूहळू समजा कुठेही काहीही असलं तर ऑडिशन वगैरे तर मी तिथे जायचो. आतापर्यंत माझ्या नावाने तेवीस शॉर्ट फिल्म नोंदवल्या गेल्या आहे. म्हणजे तेवीस शॉर्ट फिल्ममध्ये मी काम केलं आहे आणि तीन मराठी चित्रपटात काम केलं आहे. सोबतच आनंदभाऊ कसंबेचाही एक चित्रपट होता शोध भाकरीचा, जे दूरदर्शनचे प्रतिनिधी आहेत आणि आमचे गुरुतुल्य आहेत ते, त्यांच्याही चित्रपटांमध्ये मी एक छोटीशी भूमिका केली आहे हवालदाराची. <clears throat> भविष्यात तो चित्रपट निश्चितच येईलच आणि पाहायलासुद्धा आपल्याला मिळेलच. तर प्रवास तसा सुरू झाला. म्हणजे छोटं मोठं काम जरी मिळालं तरी करणे, मग ते पाहणे नाही की भूमिका छोटी आहे की मोठी आहे, फक्त करत जाणे, बस एवढाच एक उद्देश होता. आणि आज आज एक जो अवनेंद्र फिल्म प्रोडक्शन अंतर्गत आमचा एक चित्रपट येत आहे, ज्याचे डायरेक्टर धनश्री टेकाडे मॅडम आहेत, नीरज जवके सर आहेत आणि खूप चांगल्या प्रकारे त्या चित्रपटाची निर्मिती झाली आहे. म्हणजे साठ टक्के त्याचं शूटिंग झालेलं आहे. त्याचं दहा टक्के शूटिंग नेपाळला झालेलं आहे, काही शूट अयोध्येला झाला आहे, काही शूट नागपूरला झाला आहे. तर असं साठ टक्के शूट त्याचं पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित शूट आता बाकी आहे, ते निश्चितच आता लवकरच होईल आणि एका पुन्हा नवीन चित्रपटात मी निश्चितच तुम्हाला दिसेल.
तर आपण पाहतो आहे की आपण चित्रपटामध्ये काम करू लागले आणि यासोबतच आपल्या घरच्यांचा आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला किंवा घरच्यांचं कसं सहकार्य आहे, कारण आपण चित्रपटामध्ये भूमिका करतो, प्रसिद्धी मिळते, पण सोबतच आर्थिक नियोजनसुद्धा एक कुटुंबाचं असतं. तर कुटुंबातले तुमच्या तुमची पत्नी असो किंवा मग भाऊ असो, मुलं असो, हे आर्थिक नियोजन कसं लावलं तुम्ही आणि कसा प्रतिसाद मिळाला, कसं सहकार्य मिळालं?
आता कुटुंबाचं तर खूप मोठं सहकार्य आहे, कारण माझे वडील हे भागवतकार कीर्तनकार आहेत, आदरणीय हरिभक्तपरायण थावसिंगजी राठोड महाराज. माझ्या वडिलांना आजूबाजूच्या खेड्यातील बऱ्याचशा खेड्यातील लोक माझ्या वडिलांचे भक्त आहेत आणि त्यांचं मोठं नाव आहे, म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात म्हणा मोठं नाव आहे त्यांचं आणि त्यांचे बरेचसे कीर्तन वगैरे गावोगावी होत असतात. तसा तो जो वारसा आहे कलावंतांचा वारसा, तर तो तिथूनच थोडाफार होताच माझ्या अंगी, म्हणजे जसं स्टेज डेअरिंग म्हणा किंवा ह्या ज्या गोष्टी आहे त्या तिथून मिळाल्याच. विरोध कधी झाला नाही. पैशाचं नियोजन म्हटलं तर माझ्याकडे शेती आहे, माझा भाऊ शेती करतो, मीही मला फावल्या वेळात मीही शेती करतो. पुन्हा माझं यवतमाळला जॉब आहे, जे मी प्रयास संस्था म्हणून आहे, महिला बचत गटांना लोन वाटपाचं काम तिथे चालते आणि तिथलं सी ई ओ पद माझ्याकडे आहे. म्हणजे आर्थिकतेची अडचण नाही आहे, म्हणजे आपलं घर कसं चाललं पाहिजे या हिशोबाने तेवढं तेवढं नियोजन होऊन जाते. मग इथून सुट्ट्या काढणे आणि शूटला जाणे हे महत्त्वाचं असते. मग मी त्या त्या पद्धतीने तसं तसं नियोजन लावतो आणि मलाही सहकार्य करतात माझे जे वरिष्ठ आहेत ते, की नाही मग चांगली गोष्ट आहे, तुम्ही जायला पाहिजे, करायला पाहिजे, हे काम तर होतच राहील. तर आणि घरूनही पत्नी म्हणते की नाही तुम्ही जा, बिनधास्त जा, काही अडचण नाही. आई म्हणते, बाबा म्हणते, सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळेच मी ह्या सर्व गोष्टी करू शकत आहे.
तर आपण सांगितले की आपल्या घरची परिस्थितीसुद्धा चांगली आहे, साधारण आहे आणि घरच्यांचा, आईवडिलांचा असो किंवा पत्नीचा असो, चांगल्या प्रकारे आपल्याला प्रतिसाद आहे आणि सहकार्यसुद्धा आहे. तर भविष्याच्या काळामध्ये आपले काय प्रोजेक्ट असणार आहे, कोणते चित्रपट आहे, कोणत्या मालिका वगैरे आहे आणि नवीन करण्याची काय उर्मी आहे ते सुद्धा सांगा.
आता माझा पंचवीस तारखेपासून शूट आहे. एक काटा नावाचा चित्रपट आहे, तो शूट आहे. त्याच्यामध्ये तारिणी वेलकर मॅडम आहेत आमच्या, दीक्षा झोडापे मॅडम आहे, मनीषा डवरे मॅडम आहेत. यांच्यामुळे मला खरं तर ते काम मिळालं या चित्रपटाचं आणि त्यातही माझी मोठी भूमिका आहे विलनची. आता पंचवीस तारखेपासून आम्ही शूटला निघालो आहे नांदुरा नांदुरा आणि शेगाव हे इकडलं लोकेशन आहे आणि मोठा प्रोजेक्ट आहे जो आता हा मी करत आहे. आणि माझा एक प्रोजेक्ट चालू आहे, जो चित्रपट आता येणार आहे माझा, त्याचं शूट पंच्याहत्तर टक्के झालेलं आहे. चित्रपटाचं नाव आहे स्वल्पकथा.
तर त्यामध्ये आपण काय करत आहे, तुम्हाला थोडं थांबवतात, त्यामध्ये आपलं नेमकं काय म्हणजे पिक्चर तुम्ही स्वतः डिरेक्ट करत आहात, कथा आहे तुमची, काय आहे नेमकं?
त्याच्यामध्ये डिरेक्ट मी नाही करत आहे. या चित्रपटाचे जे डायरेक्टर आहे ते आहे रोहन वंदेकर, आदरणीय प्रवीणजी भगत सर, आदरणीय अनिकेतजी सर असे आहेत. प्रवीणजी भगत सर हे मुंबईचे आहेत, ते याचे डायरेक्ट करत आहे हा चित्रपट. याच्यापैकी याच्यामध्ये पाच कथा मांडलेल्या आहेत मी या चित्रपटामध्ये आणि त्या पाचही कथा स्वल्पकथा म्हणून त्या थिएटरला आपण दाखवणार आहेत. आणि ते आता बिलकुल नियोजन तर असं आहे की मार्चपर्यंत हा चित्रपट थिएटरला येऊन जाईल.
निश्चितच. तर आगामी काळात मार्चपर्यंत सुद्धा त्यांचा चित्रपट येण्याच्या मार्गावर आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. घरची सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे साथ मिळत आहे. भाऊ, शेवटचा प्रश्न असा राहणार आहे की आपण खेडेगावातून निघून आलेला आहात, यवतमाळ जिल्ह्यामध्ये आपण राहता आणि मुंबईसारख्या ठिकाणी जाऊन किंवा मग इतरत्र ठिकाणी जाऊन आपण चित्रपट केलेले आहात आणि आपण चित्रपटामध्ये अनेक भूमिका केलेल्या आहे आणि चांगली प्रसिद्धीसुद्धा आपल्याला मिळत आहे. जे नवीन युवक आहे, युवती आहे, ते या चित्रपटामध्ये येऊ शकतात किंवा येण्याची इच्छा आहे तर त्यांनी कशा पद्धतीने तयारी करायला पाहिजे आणि काय मार्गदर्शन घेऊनसुद्धा त्यांनी यायला पाहिजे, त्यांना आपण काय सल्ला द्याल?
निश्चितच खूप सारे अशा वेबसाईट आहे की जसं फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, अशा वेबसाईट याच्यावर प्लॅटफॉर्मवर ऑडिशन येतात विविध प्रकारचे. तर खूप सारे ऑडिशन फेक असतात. त्याच्यामध्ये होतं असं की आप विषय असा असते की कुठलाही चित्रपट असला तर त्याच्या कलावंतांचं नियोजन आधीच झालेलं असते, त्याचं सिलेक्शन आधीच झालेलं असते. परंतु कलावंतांपासून पैसे कसे काढायचे, त्याला कसं इथपर्यंत बोलवायचं, मग त्याला पैशाने कसं फसवायचं, तर हे सोशल मीडियावर खूप चालू आहे. तर युवकांनी किंवा युवतींनी अशा प्रकारे बळी पडू नये किंवा जिथेही समजा सिलेक्शन झालेलं आहे तिथे घरचा एक कोणीतरी मोठा व्यक्ती घेऊन जाणे हे महत्त्वाचं आहे की ज्याला कळते या सगळ्या गोष्टी. कारण मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मग युवतींना बोलावल्या जाते, मग तिथे गेल्यानंतर त्यांची फजिती होते. तर हा प्रकार घडू नये याच्यासाठी मग जिथे आपण जात आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती घेणे. बरेचसे फोन हे हेच असतात, डुप्लिकेटच असतात हे ऑडिशन वगैरे, तर तिथे न जाणे तशा ठिकाणी. योग्य आपल्याला परफेक्ट जर माहीत असेल की नाही हे योग्य आहे तर तिथेच यांनी जायला पाहिजे. आणि खरं तर आधी तुम्ही स्वतःचं ट्रेनिंग पूर्ण करून घ्या, म्हणजे अभिनयाची तुम्ही नवरस शिकून घ्या, अभिनय कशाला म्हणतात, किंवा तुम्हाला लिखाणाची आवड असेल तर तुम्ही तसे क्लासेस लावा, आधी त्यात परिपूर्ण व्हा. आपण स्वतः जर परिपूर्ण नसलो आणि आपण त्या विषयाला हात घातला तर आपण कुठेतरी मग मागे पडतो. त्यामुळे माझा हा निश्चितच संदेश राहील त्यांना.
तर जनार्दन राठोड यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जे नवीन युवक युवती आहे, खेड्यामधून ग्रामीण भागामधून मुंबईच्या दिशेने येतात आणि चित्रपटामध्ये मालिकामध्ये काम करण्याची त्यांची इच्छा प्रबळ असते, परंतु पुरेसं मार्गदर्शन नसते किंवा पुरेसा पैसासुद्धा त्यांच्याकडे नसतो आणि ते कोण्यातरी जाचामध्ये किंवा संकटामध्ये सापडतात. त्यामुळे त्यांनी पुरेशी तयारी करूनच, पुरेसं मार्गदर्शन घेऊनच आणि अभिनयाची सुद्धा पुरेशी तयारी करूनच या क्षेत्रामध्ये यावं, जेणेकरून आपली फजिती होणार नाही. आपण आमच्याशी बातचीत केली त्याबद्दल आपले मनापासून आभार, धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर.
तर आज आपण चित्रपटातील जनार्दन राठोड यांची आपण मुलाखत घेतली आणि त्यांनीसुद्धा आपल्यासोबत दिलखुलासपणे बातचीत केली, त्याबद्दल त्यांचेसुद्धा आपण मनापासून आभार मानले. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.